भगवा सप्ताहानिमित्त उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेकडून विविध कार्यक्रम. राधानगरी येथे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीनं भगवा सप्ताहानिमित्त विविध कार्यक्रम घेण्यात आले. यावेळी राधानगरी विधानसभा जनसंपर्क कार्यालयाचा शुभारंभ करण्यात आला. नवनियुक्त पदाधिकाऱ्यांचा सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी जिल्हा प्रमुख प्राध्यापक सुनील शिंत्रे यांनी शिवसैनिक हा शिवसेनेचा आत्मा आहे. विधानसभेची निवडणूक धनशक्ती विरोधात जनशक्ती अशी होणार आहे. संघटना तळागाळात रुजली पाहिजे. आपण पक्षासाठी काय करतो हे पक्ष पाहत असतो. शिवसेनेचे विचार गावागावात, घराघरात पोहोचला पाहिजे. गाव तिथं शाखा झाली पाहिजे. राधानगरी हा पारंपरिक मतदारसंघ आहे, तो मिळवण्यासाठी आपण प्रयत्न करत आहोत, पण आघाडी धर्म पाळणं गरजेचं आहे. मध्य प्रदेशच्या धर्तीवर लाडकी बहीण योजना महाराष्ट्रात आणणं ही मुख्यमंत्र्यांची निवडणुकीच्या तोंडावर योजना आणायची आणि लोकांना फसवणं ही भूमिका स्पष्ट झाली आहे. उपजिल्हा प्रमुख सुरेश चौगले यांनी शिवसेनेसाठी चोवीस तास देणारा मी कार्यकर्ता आहे. राधानगरी तालुक्यात गाव तिथं शाखा निर्माण केली आहे. राधानगरी मतदारसंघात चाळीस कोटींचा निधी आणला आहे. राधानगरी विधानसभेसाठी मी दावेदार असलो तरी आघाडी धर्म पाळणार असल्याचं सांगितलं. यावेळी प्रकाश पाटील, दीनानाथ चौगले, एम एन पाटील, बाबासो पाटील, उपजिल्हा प्रमुख संभाजी भोकरे यांची भाषणं झाली. यावेळी उत्तम पाटील, युवराज पाटील, विजय कांबळे, विजय टिपुगडे, कोंडिबा टिपुगडे, धनाजी टिपुगडे, रवींद्र पाटील गौशीकर, बापू किल्लेदार, सुषमा पाटील, विमल पाटील, प्रसाद डवर यांच्यासह शिवसैनिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. राधानगरी न्यूज शाहीसाठी प्रतिनिधी स्वप्नील कांबळे.
आता व्यावसायिक क्षेत्रात घ्या आत्मविश्वासानं भरारी. जेनेसिस म्हणजे उमलत्या पंखांना उभारी. D Pharmacy, B Pharmacy, P G D M L T, G N M nursing, B S C nursing असे सक्षम अभ्यासक्रम. अकरावी बारावी सायन्स सोबतच सर्व सीईटी, जेईई, नीट अशा स्पर्धा परीक्षांची तयारी करवून घेणारे ज्युनियर कॉलेज. तज्ज्ञ, अनुभवी, उच्च शिक्षित पीएचडी धारक स्टाफ. मुलींसाठी इन कॅम्पस सुरक्षित वसतिगृह. ग्रामीण भागातून येणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी बस सुविधा, उत्कृष्ट कॅन्टीन, अनेक नामांकित संस्थांमध्ये नोकरीच्या भरीव संधी उपलब्ध करून देणारी जेनेसिस इन्स्टिट्यूट म्हणजे समृद्ध भविष्याची नांदी. प्रवेशासाठी संपर्क जेनेसिस कॉलेज राधानगरी. फोन सत्याहत्तर शहात्तर ब्याऐंशी ब्याऐंशी बावन्न आणि अठ्ठ्याण्णव साठ सत्तर चौतीस अडतीस.